हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज होतं तसं लक्ष्मीपूजन, पण तुम्हाला तर माहीतच आहे की मी यावेळेस लक्ष्मीपूजन करणार नव्हते. माझा असा विचार होता की रुद्र किंवा त्याचे पप्पा करतील, पण ते दोघे बोलले की मग आम्हाला काय येतं तुझ्याशिवाय, हे ते, आणि माहीत नाही अजून संध्याकाळपर्यंत काय काय होईल. तर मग म्हटलं चला, आपलं रेडीमेड जी रांगोळी आहे ना माझ्याकडे, तर तीच इथं मी ठेवून दिली. पहिल्यांदा मी फक्त ते सुस्वागतमचं आहे ना फ्लावरवालं आर्टिफिशियल, ते वॉशेबल आहे बरं का, चांगलं आहे. जर जास्त जमत नसेल किंवा रांगोळी काढायचं खूपच कंटाळा येत असेल त्यांच्यासाठी तरी बेस्टच आहे. मग त्याच्यामध्ये रांगोळी पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहे माझ्याकडे अशी रेडीमेड. म्हटलं ट्राय करूयात ना, 2-3 दिवस आता दिवाळी सुरूच आहे, तर आता लावून बघूयात. तर हे खरंच खूप म्हणजे असं असं वाटतं की आपण काढलेली रांगोळी आणि मस्तही दिसतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा ना असा रांगोळींचं कलेक्शन नक्की करून ठेवा.
तर आमच्यात काही नाही आहे दिवाळीला. म्हणजे मला कालपर्यंत असं वाटत होतं कशाला गावाला, इथंच ठीक आहे, उगाच सुट्टी नाही हे नाही. पण आज ना असं मनातून असं वाटतंय एकदम नुसतं कसं तरी झालं आहे, असं वाटतंय गेलो असतं गावाला तर बरं झालं असतं. कारण गावाकडे व्हिडिओ कॉल केला ना सगळे एकदम एकत्र, मुंबईवाले सगळीकडचे एकत्र आलेले आहेत आणि मस्त एन्जॉय करतायत. पण आम्हाला इथं काही जास्त नाही आहे. तर आज आम्ही चाललो आहे पिक्चर बघायला Kantara, कारण काहीच टाईमपास होत नाही. 5 दिवस यांनाही सुट्टी आहे आणि मी पण थोडा शिलाई काम माझं चालू आहे, काम सुरूच आहे, पण मी थोडंसं स्वतः एन्जॉय करायचं चालू आहे. आमचं ठरलं होतं की मुंबईला जाऊया, नाहीतर इकडे ह्याला जाऊया सोमनाथला, पण हे वेगळंच सिच्युएशन आहे आता, त्याच्यामुळे मुंबईला जायचं बघू काय झाला तर प्लॅन. कारण उद्या कसं, उद्या पाडवा, परत मग भाऊबीज म्हणजे लक्ष्मीपूजन. आता हे मी करणार जरी नसले तर ह्यांच्याकडून तरी मी करून घेणारच आहे, त्यामुळं मग ते असं होतं आहे. तर आज चाललो म्हटलं जरा थोडंसं बाहेर फिरून येऊन थोडी शॉपिंग पण करायची होती घरच्यांसाठी, आमच्यासाठी पण थोडी आणि घरच्यांसाठी पण थोडी. तर बघूयात आता, चला आता आम्ही जातोय. ते दोघंजण खाली थांबलेत. आणि खरं तर पहिल्यांदा असं आतून निकिता नसती गेली ना असं वाटलं नसतं की मला इथं दिवाळीला कसं तरी, पण ती गेल्यामुळं जास्तच असं ओसाड पडल्यासारखं वाटतं की कसं तरी आतून. पण ठीक आहे, चला बघूयात, जशी होईल तसं एन्जॉय करायचं आमचं सुरू आहे. आणि गावाला खरं तर मजा आली असती, तुम्हालाही बघायला भेटलं असतं. आणि लगेच माझ्या व्हिडिओला गावाकडे गेले की इतके व्ह्यूज येतात ना, तर मलाच समजत नाही माझ्या चॅनलला काय झालं आहे. 2-3 दिवस झालं ना व्ह्यूजच येत नाही आहेत. पहिलं म्हणजे माझा का कोणताही कसाही ब्लॉग असतो ते तुम्ही चांगले बघता, 10,000पर्यंत व्ह्यूज जातात, पण 2-3 दिवस झाले व्ह्यूज येत नाही आहेत, काय झालं आहे समजत नाही. तर तुम्ही प्लीज एक लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण लाईक आणि शेअर करा, जेणेकरून व्हिडिओचा रीच वाढून ना व्ह्यूज येतील. कारण व्ह्यूज बिलकुल येत नाही, मला इतकं कसं तरी होतं आहे. त्यात दिवाळीला नाही गेलो, एकटं पडलो, त्यात व्ह्यूज नाही येते, इतकं नर्वस नर्वस फील झालं होतं आहे ना. तर <laughs> नक्की सपोर्ट करा, कारण की 2-3 व्हिडिओला असं होतं आहे, वरणच झालं आहे की काय झालं आहे मलाच कळत नाही. तर चला आता मी निघते, ते दोघंजण खाली गेलेत, लॉक लावायचं आहे मला आणि मग जायचं आहे.
चला तर फायनली तिकीट घेतलंय. आम्हाला वाटलं <laughs> कमी असेल. ह्याचं ह्या गोट्याचं पहिल्यांदा लागलंय.
फर्स्ट टाइम तिकीट पे केलंय आम्ही याचं बघा.
आहे का नाही? 5 वर्षाचा झाला आता तू. आता 5 वर्षाच्या पुढे हां, ट्रेनचं सुद्धा, ट्रॅव्हल्सचं सुद्धा, सगळीकडे सगळीकडे करावं लागणार आता ह्याचं तिकीट.
आता इथून पुढे आम्हाला कंटिन्यू याचे तिकीट पे करावं लागते.
नाही.
आता तुला सोडत नाही तसे तिकीट शिवाय. त्यांना म्हटलं हे काय मेरे गोदी में बैठ जाएगा, आणि असं पण आता तिकीट घेतलंय तरी पण तो माझ्या गोदीतच बसणार आहे, है का नाही?
वाटलं होतं दिवाळीमुळं लोकं काही येणार नाही किंवा गावाला वगैरे गेलेले आहेत, तर पण थिएटर ना अगदी फुल गच्च भरलं होतं, एवढी लोकं आली होती पिक्चर बघायला.
तर फायनली पिक्चर बघून झाला. साहेबांना विचारा कसा वाटला, कसा होता?
ठीक ठाक होता का एवढं काय?
बकवास म्हणे पहिल्यांदा.
हा ना, म्युझिक सिस्टीम वगैरे.
मला तरी आवडला. नाही, म्युझिक सिस्टीम आता ते थिएटरचा प्रश्न आहे.
अरे ते कसला वाजला पाहिजे पिक्चर काय.
तर kantara फर्स्ट पण आम्ही थिएटरला बघितला होता आणि तेव्हा असं लगेच तिथंच दाखवलं की बाबा दुसऱ्या भागामध्ये काहीतरी मोठा सस्पेन्स आहे का नाही.
पण
आणि आता पण kantara 2ला पण तसंच नाही, आता पण काहीतरी सस्पेन्स आहे.
मला काय विशेष काय वाटलं नाही. हो नको नको.
म्हणजे kantara 3 येणार, 3 हे नक्की. हे म्हणतायत उल्लू बनवतायत, कारण kantara 3 यायचं सांगतायत, तर म्हणतायत आता काय नेक्स्ट नाही बघा येणार म्हणणार, आणि सगळ्यात पहिले हेच बघा येणार आहे का नाही.
तुम्ही सगळ्यांना काय ते दाखवाय.
अरे नाही काय, चल.
काहीच नाही, चल तू काढील चल. तर छान होता बरं का, असं काय नाही, मस्त होता पिक्चर.
घाण होता एकदम घाण.
मला तर शेवटपर्यंत वाटलं नव्हतं की त्या हिरोईनचं हे असं काहीतरी हे असेल म्हणून.
मग माहित नाही आम्हाला, माहित
नाही ना, मला म्हणजे नंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितले त्याला, त्याच्या डोक्याची टूब पिटली की बाबा हे असं असं त्या हिरोईन, काय नाव होतं तिचं?
अर्ध्याच्या ना. काय नाही.
नाही, मी नाव सुद्धा विसरली बाहेर आले तोपर्यंत.
बेरमे.
बेरमे तेवढा लक्षात आहे हिरो.
आमचा बेरमे.
हां, तर ह्याला फक्त बेरमेच.
बेरमे दाखव आमचा.
यू ती कांताराची ती म्हणजे एक देवच आहे थोडक्यात, आहे का नाही?
ते देवाचंच तर
देवाचं देवाचंच आहे, पण मस्त आहे बरं का पिक्चर, आवडला मला, असं काही नाही. फक्त 3 तासाची वाट लावली, 2 ते 5. आता चाललोय घराकडे. आणि रुद्र काय फक्त पॉपकॉर्न खायला येतो, त्याला ना स्टोरी कळते ना काय. तुला आवडला का रे पिक्चर? आवडला का?
नाही, कार्टून पिक्चर पाहिजे होता, नाही आवडला.
काटणारा पाहिजे होता का?
अरे का कार्टून पिक्चर पाहिजे.
हा, तर कार्टूनवाला पाहिजे होता.
कार्टूनवाला.
बापरे, चला आता घरी जातो.
नाही आवडलं मी आता.
तर इकडे आमच्या ना कामाला दिदी आल्यात बघा. हॅपी दिवाळी आपको मेरी तरफ से. तर मी त्यांना सांगितलं होतं आज काही येऊ नका, त्यांनी मला फोन केला. आम्ही तिकडंच होतो, हॉस्पिटलला पण जायचं होतं डोळे दाखवायला, पण सगळे हॉस्पिटल बंद, फिरून हिंडून आलो. तर म्हटलं आपल्याला जर सुट्टी पाहिजे त्यांना सुट्टी पाहिजे, तरी पण त्या आत्ता आल्यात. किती वाजले माहिती आहे? रात्रीचे आत्ता वाजलेत 6:30 वाजलेत, 6:30. आताच मी आले, मी कॉल केला, म्हटलं तुमचं म्हणजे मला द्यायचं होतं थोडंसं काहीतरी. मग मी म्हटलं येऊन घेऊन जा. मी भांड कामाला नाही बोलवला, मी म्हटलं होतं सुट्टी घ्या आजच्या दिवस. पण ते आली आणि म्हटली अभि आई हूँ तो बर्तन धो देती हूँ दीदी, आपको भी तकलीफ, म्हणजे माझ्या पण थोडं पोटात वगैरे दुखत होतं, तर त्याच्यामुळे म्हटले मी धो देती हूँ. तर खरंच म्हणजे गरीब लोकांकडे जे असं म्हणतो ना आपण, ते असं प्रेमळ, तर त्या खूप आहे. बघा नवीन कपडे वगैरे घालून आले.
मला काल एका ताईंची कमेंट आली होती की तीन म्हणजे आता कसं बायकांचा प्रॉब्लेम हा माहीतच आहे तुम्हाला. तर आली होती की डबल आंघोळ करायची आणि परत पूजा करायची वगैरे. तर माहीत नाही आता हे खरं तर देवाकडूनच आहे. मी तर एवढं काही मानत वगैरे नाही बरं का अशा गोष्टी, पण कधी कधी काय माहीत, जाऊ द्या. तर मीही करणार आहे शेवट ना, मोठी आंघोळ आहे ना, तर त्या दिवशी मी करणार व्यवस्थित. तर आत्ता नाही म्हटलं ठीक आहे चला. तर आता एका अर्जंट ड्रेस द्यायचा होता. थिएटरमध्ये पिक्चर बघत बसलो, पण कॉलवर कॉल एका ताईंचे, ह्या ताईंचे येत होते, ज्यांचा ड्रेस होता ना त्यांचे, कारण त्यांचं घर बारसं आहे ना, मग ड्रेस पोचायला पाहिजे होता आणि मला माहीतच नव्हतं. म्हटलं असेल यांचं निवांत, मला काय माहीत लवकर पाहिजे म्हणून. आणि मी आपली बसले निवांत, कारण आधी साडी आली होती नारायणपेठ, पण मला तिची क्वालिटी नाही आवडली. मग मी परत ही वाली घेतली, जी की खूप म्हणजे चांगली क्वालिटी आली होती. मग म्हटलं चला आता ड्रेस शिवायला तर जास्त वेळ नव्हता जाणार, 1.5 तासामध्ये झाला हा ड्रेस पूर्ण. तशी फ्रॉक तर लगेचच झाली असती, पण त्याच्यासोबत ते शूज बनवा, टोपी बनवा, हेअर बेल्ट, याच्यामध्येच ना बराचसा वेळ जातो. आणि का किचकट काम आता मला आवडायच म्हणजे नकोच वाटतं असं. फ्रॉक शिवायला काही वाटत नाही, कितीही फ्रॉक शिवायला द्या, पण बाकीचं म्हटलं की नको वाटतं. तर बघा आता इथं फास्ट एकदम म्हटलं चला पटपट शिवून घेऊया, कारण अजून स्वयंपाक पण करायचा होता. स्वयंपाकात तर आज आम्ही खिचडीच बनवणार होतो. हॉस्पिटलमध्ये पण गेलो होतो, त्याच्यामुळे लेट झाला घरी येईपर्यंत, नाहीतर हा ड्रेस माझा दुपारी शिवून झाला असता, दुपारी म्हणजे 5च्या नंतर. पण हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथून यायलाच वेळ झाला. पण तिथंच हॉस्पिटल पण चालू नव्हते, एवढ्या लांब मॅप लावून गेलो पण काय झालं नाही. आता माझं आता यांना 4-5 दिवस सुट्टी आहे, तर यांना म्हटलं 4-5 दिवसात तुम्हाला शिलाई काम शिकवणारच. म्हणून म्हटलं सुरुवात आपण साधं सिंपल ओव्हरलॉक करण्यापासून करूया, कारण ओव्हरलॉकसाठी तर शिकावंच लागत नाही, कुणालाही येतं. शीतल तर किती पहिल्याच दिवशी शिकून गेली, फक्त म्हणजे मनात इच्छा असेल, पण हे इतके भित्रे आहेत ना, इतके म्हणजे ह्यांच्या एवढा भित्रा माणूस तुम्ही बघितला नाही. आता मी तर त्यांना शिकवत होते असं करा, आणि आता बघा तुम्ही ह्यांची मज्जा बघा फक्त. असा असा हात पकडला आणि मशीनवर आता ह्यांच्यात जोरात पाय ठेवला ना, मग मशीन जेवढं जोरात पाय ठेवणार तेवढं फास्ट पळणार. भिले आणि गेले पळून. म्हटलं नाही बाबा काय झालं तर. आणि म्हणले मशीन खूपच जास्त फास्ट चालते. आता मोटरची मशीन आहे तर फास्टच चालणार ना, पण तिला कसं हँडल करायचं हे. तर आत्ता तर त्यांनी ना ना केलं, पण अजून 2-4 दिवस सुट्टी आहे, तर मी हळूहळू शिकवून घेणारच त्यांच्याकडून, की सगळं पूर्ण डिटेलमध्ये शिकवणार. म्हणजे थोडं थोडं तरी ओव्हरलॉक करा, हे करा, अशा छोट्या छोट्या गोष्टी तरी आल्याच पाहिजेत. आणि खरंच ओव्हरलॉक केलं ना की तुमच्या ड्रेसमध्ये इतकं फिनिशिंग दिसतं ना, तुमचा ड्रेस जेवढा स्टिच नाही झाला त्याच्याही जास्त दिसतं.
तर आताच माझं सगळं पॅकिंग झालं बघा, पॅकिंग करून पार्सल ठेवली. तसं उद्या मला वाटतंय की सुट्टीच असेल, कारण ह्यांनाच 25-24पर्यंत सुट्ट्या आहे, 25लाच कामाला जायचं आहे. पण तरीही म्हटलं उद्या विचारून बघूया, कारण काही पार्सल ना अर्जंट आहे द्यायचं. एका ताईचं तर बारसं आहे, ते तर मला काही करून द्यायचं आहे. तर कोणतं ना कोणतं आज आम्ही बघितलं अंजनी कुरिअर वगैरे, तर ते तर बंदच होते. आता काही दुसरे 2-3 कुरिअर आहेत, तर त्याच्यामध्ये चौकशी करून उद्या सकाळी बघणार आहे की खरंच चालू आहे की नाही. आणि इतक्या हाय लेवलनं इथं फटाके फोडतायत ना लोकं, म्हणजे अक्षरशः 7 वाजल्यापासून फटाके फुटतायत, आता 10:30 वाजत आले कंटिन्यू. इतक्या आम्ही वरती जाऊन टेरेसवरती बघत बसलो होतो, इतके म्हणजे इतकं छान दिवाळी साजरी करतायत. आणि एक आम्ही आहे की आमच्या घरात दिवाळीचं कुठे काही हेही नाही आहे, जे म्हणतो ना आपण, इथे कुणी नाहीच आहे. म्हणजे ही सोसायटी असल्यामुळे कसं गपगार सगळे ज्याच्या त्याच्या गावाला गेले, जे आहे ते स्वतःच स्वतः करतायत. दमणला कसं होतं, पूर्ण बिल्डिंगामध्ये सगळेच जण ओळखत होते माझ्या, म्हणजे सगळे जवळजवळ मित्र असे फ्रेंड झाले होते, त्यामुळे तिथे इतकी मज्जा यायची. आता आज सुद्धा आम्ही तिथं असतो ना, तर आम्ही आज म्हणजे एक वेगळाच हॅपीनेस असतं, कारण काका काकी ते पण गावाला नाही गेले, ते पण असते. आणि बाकीचे पण म्हणजे माझे बरेचसे जे गुजराती, हिंदी, MP तिकडचे पण बरेचसे फ्रेंड झाले होते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळं खूप मजा यायची तिकडे. आणि आता इथे इतकी ना म्हणजे एखाद एखाद दिवस असा असतो की खूप जास्त आठवण येते खूप तिकडची. आता इथे करमून गेलं आहे, पण इथं अशी एवढी क्लोज ओळख नाही कुणाशी, जशी तिथं काका काकी समर्थ ते सगळे, दीपिका, परत ती माझी मैत्रीण कंचन, असे इतके सगळे होते ना की म्हणजे अगदी फ्लोअरवरती सुद्धा खूप सगळे, मी रांगोळी काढत असेल तर माझ्या घराशेजारचे त्याही रांगोळी काढायसोबत बसायचे, म्हणजे अशी खूप मज्जा होती, जी की इथं नाही आहे, सोसायटीमध्ये तर नाहीच नाही. कारण रॉ हाऊस टाईप असलं ना की मग तू तुझ्या घरात, मी माझ्या घरात, बिल्डिंगमध्ये थोडंसं वेगळं पडतं आहे. तर आता इतके फटाके फुटतायत की तुम्ही खूप जास्त इरिटेट होत असेल फटाक्यांच्या आवाजाने. त्याच्यामुळे मी आता आपला हा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर रुद्राला काहीतरी बोलायचं, लवकर पटकन ये, काहीतरी बोलायचं त्याला. तर हे बघा माझी मेहंदी, आधी मी किती नाजूक नाजूक लग्नाच्या आधी मेहंदी काढायची माहिती आहे, आणि हे आताची माझी मेहंदी बघा, हे काम हे सगळं याच्यातून <laughs> कुणाकुणाची माझ्यासारखी अवस्था आहे.
अरे बघा, हे बघा, हे बघा, हे आहे ना, हे बघा, त्यांना दुकानात नाही फुलझडी घेतली, ह्याला पुढे बॉक्स आहे, तुम्हाला दाखवतो.
तर रुद्रने ना अजून दिवाळी म्हणजे आता आज खरं तर धनतेरस ह्याच्यापासून चालू झाली, वसुबारसपासून, पण त्याच्या आधीपासून जवळजवळ 3000 त्याचे फटाके झाले असतील.
हे बघा फुलझडी, हे बघा, हे बघा, अभिषेक फुलझडी.
तर आजचे जे जवळजवळ 600चे फटाके आहेत ना, असे 4-5 वेळा आधीच आणून झाले.
अरे बघा, अरे बघा की मम्मा, हे बघा, हे बिटी बघ, हा फेकल्यावर फुटतं.
हां हां
अरे बघा फ्लावर वाली अरे बघा, इकडे अटक लाग लावली की पाऊस होतो मोठा.
हो ना, हो. तर चला आता आम्ही जातोय झोपाय, बराच उशीर झाला आणि खरं तर कसं तरी होतंय, पण ठीक आहे. गावाकडे इतकं काही नसतं, थोडं सकाळचं संध्याकाळचं इतकं थोडंसं असतं, पण ठीक आहे. आता कधीतरी इकडचा अनुभव घेतला पाहिजे, कधी तिकडचा. आणि <laughs> दमणला असतो तर इतकं असं एकटं एकटं नसतं वाटलं, जितकं इथं एकटं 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 असं वाटतंय ना, खूपच एकटं एकटं वाटतंय. चला फटाके फुटत आहेत, बाय बाय.